हे मातीची भर या ठिकाणी दिलेली दिसते. जमिनीपासून जवळपास तीन फूट उंचीवरती ही भर दिसते. या ठिकाणी ह्या पांढऱ्या मुळ्या इथे भरपूर आलेल्या आहेत. यावरून या झाडाचं पोषण ह्या पावसाळ्यामध्ये सुद्धा होतं हे आपल्याला याच्यामध्ये दिसतंय. जर आपल्याकडे ही भर जर दिली नसती आणि जमिनीलगत जर खोड असतं तर ह्या पांढऱ्या मुळ्या वाढल्या नसत्या आणि झाडाचं पोषण तेवढ्या पिरियडपुरतं म्हणजे पावसाकाळामध्ये झालं नसतं. तर या झाडाचं आपण वरती फ्रुटिंग बघूया. आज जुलै महिन्याची एकोणतीस तारीख आहे. या ठिकाणी ही बघा, झाडाला भरपूर कळीसुद्धा आहे, फळं पण आहे आणि वरच्या बाजूला या ठिकाणी बरेचसे फळं आपल्याला दिसतात. झाडाचं योग्य पोषण पावसाळ्यामध्ये व्यवस्थित झालं पाहिजे, त्यासाठी मुळीचनंसुद्धा कार्यक्षम असली पाहिजे. त्यासु त्यासाठी हे टेक्निक जे आहे, मातीला खोडाजवळ भर देणं हे गरजेचं आहे. पाण्याचा निचरासुद्धा होतो आणि मुळं चांगले सशक्त राहतात. धन्यवाद.